महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सप्तशृंगगडावर महानवमी उत्सवाची सुरुवात, धुके, गारवा आणि भगवती भक्तिभावाने न्हालेले वातावरण निर्मिती. कीर्तिध्वज मिरवणूक उत्साहात, धुके आणि सर्वत्र पसरलेला गारवा अशा आल्हाददायक वातावरणात सप्तशृंगगडावर महानवमीला सुरुवात झाली. पुरोहितांच्या मंत्रोच्चाराने श्री भगवतीची पंचामृत महापूजा संपन्न झाली. महानवमीनिमित्त गाभाऱ्यात मयुरांसह फुलांची सजावट करण्यात आली होती, त्यामुळे गाभारा आकर्षक दिसत होता. नवमीला देखील भाविकांची अपेक्षेपेक्षा गर्दी कमीच जाणवली. सर्वत्र झालेल्या नुकसानकारक पावसामुळे भाविकांच्या गर्दीवर परिणाम झाला. याचा फटका देवस्थानावर आधारित सर्व व्यावसायिकांना बसलाय. बुधवार दिनांक एक रोजी पंचामृत महापूजा जिल्हाधिकारी जलज शर्मा व श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त भूषणराज तडेकर यांनी सपत्नीक केली. ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून अलंकारांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. श्री भगवतीला पिवळ्या रंगाच्या भरजरीचे महावस्त्र नेसविण्यात आले. यासह देवीचे अलंकार परिधान करण्यात आले. गाभाऱ्याची सजावट देणगीदार भाविक वासुदेव सोनावणे यांच्या माध्यमातून करण्यात आली. महानवमी निमित्त श्री भगवतीच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकवणारे ध्वज मानकरी गवडी परिवाराच्या हस्ते देवीची दुपारची महानैवेद्य आरती संपन्न झाली. त्यानंतर दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयात विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त सत्र न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री भगवतीच्या कीर्तिध्वजाची विधिवत पूजा संपन्न झाली. यावेळी प्रभारी उपविभागीय अधिकारी महेश शेलार, तहसीलदार रोहिदास वारुडे, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, महसूल मंडळ अधिकारी विलास पगार, ध्वज मानकरी एकनाथ गवडी, सोमनाथ गवडी, विष्णू गवडी, विनायक गवडी, दत्तू गवडी, रमेश गवडी, एकनाथ पंडित गवडी, सचिन गवडी, रघुनाथ गवडी, गौरव गवडी, सरपंच रमेश पवार, उपसरपंच संदीप बेनके, ग्रामपंचायत सदस्य राजेश गवडी, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अजय दुबे, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे उपस्थित होते. तत्पूर्वी बुधवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांना विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त सत्र न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या हस्ते श्री भगवती मंदिरातील सभामंडपात शतचंडी यागास सुरुवात केली. यावेळी पुरोहित घनश्याम दीक्षित, शेखर देशमुख, श्रीकांत दीक्षित, धनंजय दीक्षित, मिलिंद प्रमोद दीक्षित, मिलिंद राजेंद्र दीक्षित, गौरव देशमुख, प्रसाद दुर्गादास दीक्षित, भूषण देशमुख, तुषार देशमुख, भाग्येश दीक्षित, प्रसाद विनोद दीक्षित, सहाय्यक मंदिर विभाग प्रमुख विश्वनाथ बर्डे, पर्यवेक्षक सुनील कासार आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.